डॉक्टर हेलन केलर यांना विनम्र अभिवादन करून रचना सादर करत आहे. घे फिरुनी अवतार, घे फिरुनी अवतार. तपस्विनी तू अनुपम जगिया, तपस्विनी तू अनुपम जगिया, घे फिरुनी अवतार त्रिव्यंगे, घे फिरुनी अवतार त्रिव्यंगे, घे फिरुनी अवतार. मूक बधिर अन अंध जरी तू, कळसा नेली जीवन वास्तू, दिव्यत्वाचा ठरशी गे तू, दिव्यत्वाचा ठरशी गे तू, दिव्यची आविष्कार त्रिव्यंगे, घे फिरुनी अवतार त्रिव्यंगे, घे फिरुनी अवतार. अपंग जन हे अजुनी जगती, रडती कुडती जिवंत मरती, खंत न त्यांची कोणी करती, खंत न त्यांची कोणी करती, कर त्यांचा उद्धार त्रिव्यंगे, घे फिरुनी अवतार त्रिव्यंगे, घे फिरुनी अवतार. अपंगांची तू कल्याणी, साहित्याच्या रथी बैसुनी, मानवतेची वाट चालुनी, मानवतेची वाट चालुनी, कर जगती संचार त्रिव्यंगे, घे फिरुनी अवतार त्रिव्यंगे, घे फिरुनी अवतार. नाव तुझे हे हेलन केलर, अक्षय लेणे दुर्भाग्यावर, दिशाहीनास्तव तू दर्यावर, दिशाहीनास्तव तू दर्यावर, ध्रुवतारा ठरणार त्रिव्यंगे, घे फिरुनी अवतार त्रिव्यंगे, घे फिरुनी अवतार. तपस्विनी तू अनुपम जगिया, तपस्विनी तू अनुपम जगिया, घे फिरुनी अवतार त्रिव्यंगे, घे फिरुनी अवतार त्रिव्यंगे, घे फिरुनी अवतार त्रिव्यंगे, घे फिरुनी अवतार. धन्यवाद. कवी काशिनाथ महाजन. फोन नंबर अठ्ठ्याण्णव साठ चौतीस तीस.